तर नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बघा शैलाताई आणि तर बघा शैलाताई आणि मी, पाटील ताई पण आलेले आहेत खाली. खाली नुसता धमाका आहे आता.
कशा दिसते सांगा, कमेंट करून नक्की सांगा.
हम्म. बघा आम्ही हे धर आमचं का व्हिडिओ काढू एकदा पूर्ण साडीचा. नऊवारी घातल्या आम्ही, सहा वारीच्या नऊवारी घातलेले आहेत. कुणाच्या रेडीमेड आहे, कुणी अशा घातलेल्या आहेत, कुणी कुणी कसं घातले काय माहिती.
हम्म.
तर चला बघू. तर शैलाताईला पण मी साडी नेसवली बरं का, है ना?
छान असेल.
मी नेसवली, सोनाली.
तुम्ही पण दिसत सोडा नाही बरं, चला चला.
जा. चला चला आता वेदांच्या घरी चाललोय. वेदांत वेदांत चेअर न्यायला आलेला आहे. एक्स्ट्रा चेअर पाहिजे आहे ना, बसायला जागा नसेल पुरत. इथं बल्ब नाही ना.
आमच्या तरी आले का?
चला,
खाली बसायला हातरायचं
नऊवारी स्पेशल हळदी कुंकू आहे आणायला. बाईने छान रांगोळी छान रांगोळी.
रुमाल राहिला, रुमाल राहिला.
चला,
पाटील हो या लवकर, मग येताना आपण व्हिडिओ बनवू.
एक से बढकर एक. चला या आतमध्ये चला.
ताई सुवास बसते घ्यायच्या. सोनूने घातली बाई मोबाईल मध्ये दोन तीन वेळा, हा या मग. तीन चार वेळा.
कोणी कोणी तुम्ही घातल्या का नाही नऊवारी? फसवलं का आम्हाला?
या चौघी अशा चाल मग आम्हाला बसू दे बाबा, आम्हाला नाही बसायचं.
वाघमोडे ताई कुठे? वाघमोडे ताई
बस.
दोन
फक्त यांच्यासाठी ना, फक्त समगीरताईंसाठी आम्ही साड्या आणि एवढा मेकअप केलाय माहिती का? का तर त्यांचं दोन दिवसापासून चाललं होतं.
कसं आहे, वेगळं काहीतरी हो. एकदा ब्लॅक साड्या बघा घातलेल्या आपण गेल्याच्या गेल्या वर्षी, छान वाटत होत्या.
हो, लगेच ताई, लगेच ताई.
पण यांनी दोघींनी फसवलं.
अहो, त्यांना म्हटलं होतं की आम्हाला नाही येत घालता.
चौघींनी घालताय का?
घाला ना, काय पडतोय?
अरे नको नको अहो नुसता पदर घ्यायचा.
फक्त ही फेडायची, ही फेडायची.
नको नको, तुम्ही या नुसतं.
मला पाहिजे का?
पुसू
ठीक आहे तर मग.
वाघोडे ताई तुम्ही घातले
गळ्यात पाहिजे का नाही?
घातली तुम्हाला
वाघमोडे ताई तर काय
ती कुणी घातली अशी?
रेडीमेड आहे, रेडीमेड. भाऊंनी लगेच आणली माहिती का घालायची म्हणून.
हो का?
हम्म.
वर झाली ती खाली घ्या ना थोडी इकडून.
असू दे.
राहू द्या, तुम्ही नाही घातली, दुसऱ्या नवरा. वर झाली.
माझाच काढत होते. काढा.
किती शिवलं काय लगेच?
घरात बाहेर आणली का? मोबाईल घ्या. बघू पाठीमागं.
पदर बारीक पदर बारीक निघालाय.
सगळ्यांचाच बारीक, यांचा बारीक.
सहा वर आहे ना हो ती.
काढला का दादा फोटो?
काढला. अरे थांब, मी काढ. अरे काढून दे, थांब.
दे मी एक काढ.
वेदिका, इकडून नाही चांगलं येणार फोटो, तिकडून काढा ना.
तिकडून काढा.
तिकडून तिकडून कॅमेरावर हात ठेवू नको.
आता उद्या सकाळी हेच बघायचंय आम्हाला.
दोन दिवस दोन दिवस बघायचं, एका दिवसात नाही फोटो.
तेच ना. नाही नाही, एक दिवस तुमचं, एक दिवस त्यांचं, एक दिवस यांचं.
थोडीच मज्जा येते काय कोण नटतं नाही का?
का हो?
ते पण संगीताईमुळे नटलं नाही तर कोण नटायचं एवढं.
अहो म्हणलं वेगळं काय तरी.
आपण कधी गेल्या वर्षी म्हणलो होतो अशा नऊवारी साड्या घालायच्या, फोटो काढायचे. आज योग आला त्याला.
तेव्हा आता त्यांनी तिकडे त्यांचं चालू अजून आहे एक दोन महिने आहेत अजून.
मला फोटो काढ.
अं, लवाळीला पंधरा वीस दिवस आहे वाटतं.
लय छान.
ये इकडं.
तिथं जायला
बघा ते. हा.
आता एक तास
लय जवळून नाही होणार ना?
तुमचा मोबाईल कोणाला दिलाय हो?
वेदिका इकडे घे.
एकमेकीला पाठवत त्याच ह्याच आहे अकाउंट.
चांगला काढला.
हे धरा हो.
काय अरे मावशी नेसवली असेल तुम्हाला.
तुम्ही ऑन केलं ना?
या.
काय बाई, ऑन पत्ताच नाही बघा.
केलं असेल
हा, काय भारी दिसते नऊवारी तुमची पण. एवढ्या त्या बाईनी दोन दिवस झाले बाई जीव तोडून सांगते.
ते निघत नाही ते.
बस आता या इकडे
तिथं जागा आहे.
आज त्यांना लॉकरची चावी भेटली नसेल.
बाळा, फोटो काढ.
अगं हळदी कुंकाला आले बाहेर.
नाही का?
हा.
बसू का आपण तिघी?
हो हो.
बसलाय का? तुम्ही पाठवलं त्यांच्यातलं घ्या ठीक ना.
मी केलाच नाही.
मोठ्याने बोलायचं.
काही ह्याचा पण काढतो.
खा.
मी आता
हा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हा.
मिनिटात होईल म्हणे. ते कासोट्याची जमन आहो. मी बराच वेळ बघ ह्या पण म्हणल्या, पण गडबडीत तर लगेच होत नाही आहो. आणि त्याला एक तास.
इथं येऊन घातली का मॅडम?
इकडे
होय का? छान दिसतंय पण.
मॅडमची सहा वार आहे, पण त्यांचा पल्लू मोठा निघालाय.
त्या जरा कमी आहेत ना, हेल्दी नाहीत ना.
त्यांचा पल्लू भरपूर लांब.
नाही.
आपण जरा हे नाही.
पिन लावायचं आहे अहो. म्हणजे यावरती मी लावते.
ते पण आहे तिथं.
या देणार होते आणि तुमचंच लावायचं.
मी घातली होती त्यांची साडी.
दुकानात आहेत का आज पण?
आणि मग काय गाणं म्हणायचे का मग?
चला गाणी म्हणू चंद्र.
ए, आज उखाणा कॅन्सल, गाणं बरं का.
नाही नाही, उखाणेच घ्यायचं गाणं.
आज अभ्यास झालाय.
माझं पाठच असतात, माझं चुकलं चुकतच नाही.
तू ये ना देवा तिथं जा, तिथं जा.
भले शॉर्ट असतो पण चांगला असतो.
तिथून बरोबर इकडे येईल मस्त.
आज अभ्यास आहे ना.
जा पाठीमागं. हा.
हे ऐका ना, आधी खाऊन घेताय का फोटो काढायचे?
नाही, पहिल्यांदा उखाणे घ्यायला लावा, परत खाऊन मेकअप.
हा.
त्या पाठ करून आलं दिसत.
नाही बाई, आपला तोच आहे बक्कल.
ये की रे बाळा.
अयो, आता दिवस घेऊ नका सारखा सारखा.
आज नाही घ्यायचं, आज तर घ्यायचं नाही, रोजच्या व्हिडिओ घ्यायचं.
बोर व्हायला लागलं मला.
पाहिलं मग तर अवघड आहे.
हो, असू दे.
ए, अवघड वगैरे काय नाही, पल्लवी दुसरं.
असू दे, म्हणूनच काय.
सारखं एकच नाव.
मग तिकडे अभ्यासाला सुरुवात झाली.
नाही तो.
एका जागेवर थांबणार
ये की बाळा आतमध्ये.
ये बा.
ठीक आहे, चला घ्या.
घे.
तुम्ही पहिला मध्ये उभे राहा तिथं.
मध्ये उभं राहून
पहिलं तुम्ही.
मला
पहिलं.
हा,
ज्याच्या घरी हळदी कुंकू आहे त्याने पहिल्यांदा घ्या.
ह्या पण बघूनच म्हणतात म्हटल्यावर अवघडच आहे.
बघून कशाला मनाने
काय?
हा बघा, हे ऐका.
व्हिडिओ काढ मला.
गुलाबाच्या झाडाला कळ्या अं, कळ्या असतात दाट, प्रवीणरावांचे नाव घेते सोडा माझी वाट.
हम्म. सोडली.
आता चला.
मावशी.
हे घे बाळा.
इकडून इकडून.
वेदिका ये आता आंटीच्या समोर ये.
अहो फर्स्ट तिथून होऊ द्या ना तसं तुमच्यापासून.
नको.
फर्स्ट फर्स्ट
येणारच नंबर.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, राजेंद्रांचं नाव घेते भिलारेंची सून.
हा. चला आवटे ताई.
तुम्ही घ्या आज तर नाही तिथे
नाही तुम्ही काल.
देवांचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, ज्ञानेश्वर रावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी. वाघमोडे ताई.
परवा लगत त्यांचा आवाजच आला नाही.
आणि त्यांचा पण लय भारी
याला कळत नव्हतं म्हणून.
हे आवाज मोठा.
हो ताई.
वाघमोडे ताई.
संध्याकाळच्या वेळी सूर्याला चढली लाली, संभाजीरावचं नाव घेते मी आहे भाग्यशाली.
वाव, मस्त. ताई.
कळी उमलली फुल फुलले, अविनाशरावांच्या संसारात सौभाग्यशाली झाले.
पाटील ताई.
बॅटच नाही केले आज.
करायची काय गरज आहे? यायलाच पाहिजे.
बोला बोला, पटपट बोला.
पाठ केलं नाही आज.
वेगळं तुमचा कास
तुम्ही घ्या असं जे येईल ते.
हा.
सोन्याचं सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, मच्छिंद्रनाथांच्या नावासाठी तुम्ही सर्वांनी आलो.
हे ऐका ऐका. लगडताई.
शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राचा सो महाराष्ट्रात अ, स्वराज्य घडविले. श्रावण पाटलांसाठी आई वडील सोडले.
पूर्ण घ्या परत.
हरितृणांच्या वेळी वेलीवरची चौबिंदीची जाळी, दीपकरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
जरा ऐका ना.
दर
नंतर बोला.
जाई जुईच्या झाडाखाली नागिन घेते विसावा, रवींद्र कुमारचं नाव घेते आशीर्वाद असावा.
छान.
काहीतरी खास.
कॅमेरा.
अरे, मी विसरली ना बाबा.
काही करत नाही बाबा.
बंद करू नका तुम्ही, नाही तर त्या विसरणार.
घ्या फरमाई ताई.
अभ्यास घेतला तर परत माझं विसरून जाईल.
ए, थांब, मी घेते.
थांबा थांबा ऐक.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, आणि राव माझे श्रीकृष्ण, मी त्यांची राधा.
चांगलंच केलं ना.
कोल्हापूरच्या महालक्ष्मीला अलंकाराचा साज, अजितरावांचं नाव घेते, हळदी कुंकू आहे आज. अभ्यास चांगला केलेला आहे.
चला पाटील ताई.
बघून घेतले.
कपाळी लावते टिकली चंद्रकोर आणि रावचे नाव घ्यायला भाग्य माझे थोर.
तुला नाव घेतलं तुला नाही ऐकायला.
थोडक्यात आवरले.
आता झालं बस.
घ्या एकदा.
हम्म. आधी ऐकायचं, गप्पा मारायच्या.
पाचशा राशी उत्तमरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
झालं.
ताई तुम्ही.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, नवनाथरावांचे नाव घेते तुमचा मान राखून.
हा, झालं.
मावशी.
अत्तरवाळी पत्तरवाळी पत्तरवाळी भात भातासारखं वा- भातावर तूप तुपासारखं रूप रूपासारखा जोडा जोड अं, जोड्यासारखा वाडा वाड्यात होतं उमराचं झाड त्यावर बसले पक्षी तानाजी पाटलाच्या नावाला चंद्रसूरी साक्षी.
वा.
आवटे ताई, आवटे ताई.
मावशी पहिलंच नाव घेतली.
करू का सुरू?
हा.
ऋण जुन जिन्यात बसले मेन्यात, काळी चोळी अंगात, गुलाल वांगात, जायफळ वाटीत, मिरी लवंग मुठीत, कचेरीची किल्ली हाती दिली, तिथे होता हंडा, हंडा होती परात, परातीत होता भात, भातासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा. मैत्रिणी म्हणतात नाव घे ग मुली, नाव काय सोपं, हळदी कुंकाचं, हळदी कुंकाने भरलं ताट, किसनरावांचं नाव घेते समायाला तीनशे साठ.
याच्यापेक्षा पण मोठं असतंय.
तुम्ही माणसं ते काय अं, नाश्ता करायची का फोटो काढायची?
फोटो घ्या.
याला तर सगळ्यांनीच करायचं, एकाने कशाला
अरे ये दे दे ना, नाम ले लो, कुछ भी ले लो.
मुझे नहीं पता कैसे बोलना है. ऐसे
ये दीदी गाना गाएगी फिर, ये दीदी गाना गाएगी.
हाँ.
हिंदी में आपको क्या आता है वो करो. दीदी, आपको नहीं नहीं आपको क्या आता है वो करो
मैं डांस कर दूंगी.
करो.
गाना.
करेंगे ना, कर लूंगी.
नहीं नहीं, आप करो ना.
महाराष्ट्र हम करेंगे तो आपको कहाँ आएगा? आप हिंदी वाला करो.
गुलाब का फूल का नाम ले लो.
कशी ती बिचारी डान्स करेल.
नका हो, कशाला डान्स नको, कशाला डान्स?
गाणं लाव ना.
मग काय करायला होता?
ताई, तुमचं हिंदीवालं नाव शिकू कालचं ते फुलाचं.
हा, ते नाव शिकवा तुम्ही. फुल आहे गुलाब का काय नाही का तुम्ही ते नाव घेता?
गुलाबाचे फुल भाऊंच्या हातात काय?
ये गाड़ी निकलता है दूर, रविंद्र कुमार के हाथ में गुलाब का फूल.
यांनीच घालून आल्या.
आपके हस्बैंड का नाम
थोडं थोडं सांगा.
नाम ही लेते.
नाम ही नहीं लेते.
इंग्लिश का पंगा.
तो आपके लड़के का नाम क्या है?
बाळा, ते जवळून नाही कॅमेरा.
वायू ना? वायू की पापा का?
कॅमेरा बघा बरं कसं काय.
छान दिसतंय. जवळ घेऊ नको.
मी तेच म्हणलं ते जवळून.
टप्पू के पापा नाही का? हं, नाही, युपीचे ते नाही का तारक मेहता मध्ये?
ते गुजरातचं आहे ना ते?
ते नाही का म्हणत टप्पू टप्पू के पापा गडा टिपेंद्र टप्पू के पापा.
असं करावं, स्क्रीन इकडे करा माझ्याकडे.
झाली थोडी जरा.
बाई बघा. तुमच्या ह्याच्यात क्लिअर येते, क्लिअर.
हो का? मग काढा.
फोन असतो त्याच्यावर असतं ना आमचा फोन.
ताई, हे आहे ना लाईव्ह.
अहो, प्रत्येकाचा बर्थडे.
हो, फोटो काढायचेत ना.
असं गोळा व्हायचं महिन्यातून एकदा दोनदा.
कसलं भारी वाटतंय ना आज.
नाही, आपण
आम्हाला वाटतं जसं काय आम्ही डोळ्याच्या लग्नालाच निघालो का?
बर्थडे आणि मॅरेज अॅनिव्हर्सरी.
डोळ्याची
डोळ्याच्या लग्नाला असंच घालून या म्हणावं.
बस मध्ये.